दिसते का मित्रांनो? अरे अरे बिबट्या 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 लपला लपला बरं का झाडीमध्ये. दिसलं, पाहिलं का तुम्ही? व्यवस्थित पाहिला होता? एक मिनिट हा, एक मिनिट, एक मिनिट. असेल तिथे, आहे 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 आहे, तिथेच आहे, तिथेच आहे, पहा पहा, दिसला का? मी मुंबईवरून गावी चाललो आहे, इथं आता junnar मध्ये आलो आहे, junnar च्या जवळपास पोहोचलो आहे. तर पहा बिबट्या रस्त्यावरती एकदम मस्त मजेशीर चालला, कसली भीती नाही काय नाही. आमच्या junnar मध्ये बिबट्यांची खूप दहशत आहे बरं का. रात्रीचं तुम्ही घराच्या बाहेर नाही निघू शकत, एवढी दहशत आहे बिबट्यांची. हो हो, गेला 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 साईडला गेला, गेला साईडला, गेला साईडला. नाही नाही, आहे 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 आहे. शेपूट पाहिली किती लांब आहे. हां, एकदम तयार आहे, एकदम तयार जंगलातला बिबट्या. दिसतोय का गाडीच्या उजेडामध्ये? एकदम मस्त मजेत चाललाय, त्याला कसलीच भीती नाही काय नाही एकदम. हवा लपला लपला, गेला साईडला, साईडला गेला. नाही नाही, आहे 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 आहे. तो काय करतो, त्याचं जे क्षेत्र आहे ना, त्या क्षेत्रामध्ये त्याचा तो वास आहे ना, वास सोडतो त्याचा. त्याचा जे वास सोडला ना म्हणजे दुसरा बिबट्या तिथे येत नाही. हे पहा, हे पहा, दिसला का? हां, पहा पहा, एकदम मजेशीर आयटीत चालल्या एकदम, कसलीच भीती नाही त्याला, काय नाही. पाहिलं का? हा, एकदम स्पष्ट दिसतंय मित्रांनो. हो हो हो, पहा पहा पहा, लाईव्ह पाहू शकता तुम्ही, पहा तुम्ही. हा, दिसतंय का? हे बघा, चाललं एकदम मजेत. व्यवस्थित पहा मित्रांनो, दिसतंय ना? हां, पहा पहा, हे पहा, दिसतंय ना? गेला साईडला, साईडला गेला, साईडला गेला. आता पाहू आपण दिसतंय का? नाही गेला.